हाय सगळ्यांना. तर बघा, पाठीमागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला टेरिसवरती कुंड्यांमध्ये धन टाकलेलं दाखवलं होतं. तर ज्यावेळेस मी तुम्हाला दाखवलं होतं तेव्हा ते धन दोन दोन पानावरती आलं होतं उगवून. मग त्याच्यानंतर मी काय वरती टेरिसवरती गेलेच नाही बघायला. आता काय गेले नाही तर मला लई कंटाळा येतो वरती त्या पायऱ्या चढून जाण्याचा, आणि टाइम पण नसतोय माझ्याकडे एवढा की आवर्जून आपण जावं म्हणून टेरिसवरती. मग आता थोडासा टाइम आहे तर म्हणलं निघालेच वरती, तर तुम्हाला पण व्हिडिओद्वारे दाखवावं कसं काय धन उगवून आल्यात ती. म्हणजे मी दहा पंधरा दिवस दिवस झालं मी काय गेले नाही, मग आता किती आल्यात उगवून ते व्हिडिओद्वारे चला आपण बघूया. आणि दुसरं म्हणजे असं की धन ज्यावेळेस दोन पानावरती होतं त्यावेळेस मी भोपळ्याचं पण बी टाकलं होतं, गोल भोपळ्याचं. आता गोल भोपळा माझ्या आईने मला दिला होता, मग त्याचं जी बी होतं ते मी तसंच वाळवून ठेवलं होतं आणि टाकलं होतं. मग किती आल्यात आणि उगवल्यात का नाही ते पण आपण टेरेसवर जाऊन बघूया, चला. आणि अजून दुसरं म्हणजे असं की काही एका म्हणजे एक गोष्ट पण तुम्हाला एका विचारायची या, जेणेकरून तुम्ही मला कमेंटद्वारे त्याचं उत्तर द्या. उत्तर म्हणजे मला सल्ला द्या चांगला. की बरेच दिवस झालं बरं का मी तुम्हाला व्हिडिओद्वारे असं म्हणत होते विचारल विचारल, पण कुठंतरी मला असं वाटत होतं की काही लोक अशी पण म्हणतात मला की Rupali Tai तुम्ही अशा गोष्टीवरती विश्वास नका ठेवत जाओ. आणि काही गो लोक म्हणजे जे असं जास्त म्हणजे ज्याला अनुभव आलेला आहे ती लोक काय म्हणतात की खरं असते. तर काय गोष्ट आहे ती तुम्हाला व्हिडिओद्वारे मी पुढे सांगते. त्याच्या पहिलं आपण टेरेसवरती बघूया आपलं धन आणि भोपळं कुठवर उगावल्या ती, म्हणजे किती त्यांची वाढ झाली या आणि धन हे म्हणजे कोथमिरी खाण्यासाठी आलेली आहे का ते सुद्धा बघूया, चला. बघा हो का इथं बाहेरचं असं आहे, मी राहते ना इथं असं आहे म्हणजे पार्किंग आहे. तर पार्किंगमध्ये लय मोठी जागा आहे हो का, पार्किंगमध्ये असं गेट पण चांगलं मोठं आहे. तर एवढी जागा आहे ना, हे गाड्यांसाठी असते या, आणि कपडे हे सुकट सुकट टाकायला रगड मोठी बक्कळ जागा आहे. आणि तीन फॅमिली राहतात तिथं, म्हणजे मी धरून आम्ही धरून म्हणजे तीन फॅमिली राहतात वरती one B H K one B H K flat. तर जास्त काही आवाज करत नाही जाताना, कारण आपल्यामुळं दुसऱ्यांना त्रास नको ना, म्हणून बाकी काही नाही. हे हा पहिला आहे, जागी झोपलेली आहेत, जास्त काही आवाज करत नाही. काय तर बघा, तिसरा आहे मजला, तिसरा मजला. तर कसं हा दुपारचा टाईम असतोय ना, माणसाचा झोपायचा टाईम असतोय. आणि इथं पुणे सिटीमध्ये आपल्या गावाकडच्या नसतंय ना, कालवा बिलवा नसतो करायचा, नाही तर ते लो रूम मालकाला कंप्लीट करते. हा, म्हणून लय गपचूप बोलायला लागत आहे. ते रूम मालकाचाच आहे इकडे पसारा. हे बघा टेरेसवरती तुम्हाला दाखवते, दरवाजा लावते. हे बघा, अगं बाया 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 बाया, हे बघा कोथमीर कमी आणि गवतच जास्त आले ह्याच्यामध्ये. हे बघा, हे बघा, आहे का कोथमीर कमी आणि गवतच जास्त. आता त्याच्यातलं गवत मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं तुम्हाला, उपटलं होतं गवत, पण ते गवताने काय आता काय करावं आता हे गवताचं, परत मला उपटायला लागेल गवत. पण आता कसं होईल, गवत जो उपटाय गेले ना तर हे व्हायचं, कोथमीर पण त्याबरोबर येणार आहे उपटून, असं होणार आहे. हे बघा इकडं पण लावली होती, तर हे बघा इकडं पण असं अगो बाय बाय भोपळा चांगला आलाय की आपला. हे बघा, हे बघा भोपळं, भोपळ्याचं बी टाकलेलं हे गोल्ड भोपळ्या भोपळ्याचं आहे बरं का. तर हे चांगलं आलंय की, त्याला गवताने गेरलाय मरणाचा, गवतालाच लय वाढ असते धान्यापेक्षा. इकडं काय, इकडं कुणी मीटर खोलून ठेवलाय, हे काय इकडं काय काय माहिती, लाईटीचं आहे काहीतरी, काय आपल्याला नाही माहिती, आपल्याला काय कळतं त्यातलं. आता इकडं पाठीमागं बघू. अगो बाया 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 बाया, किती चांगली आली ही कोथमीर. हे बघा, हे बघा इथं चांगली आली, बरी बऱ्यापैकी आली. हो का इथं, इथं नाही एवढं गवत आहे का, इथं बऱ्यापैकी आली या. आणि इकडं बघा भोपळे आहे का, इथं मस्त पैकी आले, आता चांगलं मोठं झालं भोपळं. पण येईल का नाही भोपळं ती कमेंटमध्ये तुम्ही मला सांगा, येतील का नाही. कारण असल्या भोपळ्यांना ना, गोल भोपळ्यांना म्हणा, दुधू भोपळ्यांना म्हणा, असं आमच्या इकडे तर उकारड्यावरती येतात जास्त करून. हे असलं दुधू भोपळं, दुधू भोपळं आणि हे गोल भोपळे ना उकारड्यावरतीच, उकारड्याच्या आजूबाजूला किंवा उकारड्यावरती असं खतांवरती लय बारा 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 म्हणजे वाढवत या. मग आता इथं एवढ्याशा जाग्यामध्ये त्यांना मला नाही वाटत की ये येतील म्हणून, पण जाऊ दे, जेवढे येतील तेवढे येतील. बी होतं म्हणून काय आपण काही एकात बी थोडं न घेऊन टाकलेलं इथं. तर बघा आता मी टेरेसवर हे का वातावरण पण वाटतंय ना खेडेगावासारखं, मस्त वातावरण आहे पाठीमागे, असं एकदम छान असं वातावरण. चला आता मी जरा वरती चढून आल्यावरती मला तर दमच लागल्यागत होते, कारण चालणं नाही ना आता जास्त आज, त्यामुळं. तर थांबा तुम्हाला एक गोष्ट विचारायची हा, ती म्हणजे अशी, पायऱ्या चढून वरती आले लय दमल्यासारखं वाटायला लागलं, म्हणून म्हणलं जरा रिलॅक्स बसावं आणि मग व्हिडिओ काढावा. आता कमेंटद्वारे तुम्ही मला म्हणताल Rupali Tai तुम्ही फक्त पायऱ्यावरती चढून आला तर तुम्हाला एवढं दमल्यासारखं वाटतं या.
मग गावाकडच्या बायकांनी कसं करावं? त्या बायका तर रात्रंदिवसाच्या शेतामध्ये काम करतात. हा बरोबर आहे तुमचं, शेतामध्ये काम करणं काय सुखाचं नसतं या, लय कष्टाचं काम असतं या. आणि ते कष्ट मी पण केलेलं आहेत माझ्या लग्नाच्या आधी. वडिलांच्या घरी शेती असल्यामुळं बरं वडिलांच्या घरी पण काम करायचे आणि मोलाला पण जायचे कामाला. सगळं शेतातलं काम मला येतंय करायला. पण आता कसं झालं या, आगी हिसावलं या, त्यामुळं काय आता काम करू वाटत नाही आणि काम होतं नाही. आता अंगाला हिसावा भेटला ना आता, त्यामुळं दगदग जास्त काय होत नाही. आता जरी करायचं म्हणलं ना तरी पहिल्यासारखं नाही काम होणार, म्हणून बाकी काही नाही बरं का. पण जर करायचंच म्हणलं तर थोडंफार करू शकते मी, असं नाही की म्हणजे कसं असतंय ना, ज्याला पव्वा येतंय ना ते पाण्यात उडी मारली, किती दिवस नाही पवलं पण पाण्यात उडी मारली तर ते हातपाय तरी हलावते. तसं माझं म्हणजे जर मला शेतात सोडली कामाला तर म्हणजे करायला लावलं काय काम तर मी लय जर बायका पुढं पात पळवायला लागल्या तर मी त्यांच्या आधी म म्हणजे थोडी का व्हायना त्यांच्याबरोबर पळवल, म्हणजे एवढी तर आहे. म्हणजे ज्याने काम केलेलं आहे तर त्याला काही सांगायला लागत नाही, ते करू शकते काम. अशी नडून नाही मी राहू शकणार की शेतात जरी म्हणलं ना तरी मी शेतात आता पण करू शकते, असं काही नडून नाही राहणार. ज्यांनी केले त्याला काय नडू शकत नाही ना, कुठलं पण काम म्हणा ज्यांनी केले ते नडू शकत नाही. तर चला आता मुद्द्याचं सांगते. मुद्द्याचं म्हणजे असं की मी खाली तुम्हाला येताना म्हणलं की एक म्हणजे हे खरं असतंय का, म्हणजे हे खरं म्हणजे असं की आपल्या जीवनामध्ये ज्या अडीअडचणी येते असतात तर त्याला काही म्हणजे काही अडीअडचणी अशा येतात की त्याला काहीतरी मार्ग असतो या. म्हणजे अडीअडचण जर आली तर त्याला काहीतरी मार्ग त्याच्यातनी निघू शकतोय. पण जे बी अडीअडचण आमच्यावरती येतात ना तर त्या मार्ग तर काही निघत नाही, पण दुसऱ्या पण अडीअडचण त्याच्याबरोबर लगेच लागून येतात. आणि हे कधीपासून होतंय तर हिथं आल्यापासून होतं या. आता जवळजवळ ह्या दसऱ्याला कंप्लीट तीन वर्ष होत्याला आम्ही इथं आलोय, पण इथं आल्यापासून एवढं प्रॉब्लेम आमच्या पाठीमागं लागलेले आहेत ना की थोडक्यात सांगायचं म्हटलं ना तुम्हाला की काही प्रश्न असतात बघा, तर ते प्रश्न प्रश्नाला आहे ना उत्तर हे हमेशा असते, पण आमच्या बरोबर जी प्रश्न आमच्या पुढं जे उभं राहतात ना त्याला उत्तरच भेटत नाही आम्हाला अजिबात. थोडक्यात तुम्हाला हा हे उदाहरण दिलेलं आहे.